नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या बघत असाल की लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला एक भीती निर्माण झाली, ती कोणती आहे? ती म्हणजे बघितलं मनोज जरांगे पाटलांनी एक वाक्य बोललं होतं, ते वाक्य कोणतं सगळ्यांनाच माहिती आहे की विरोधकांना असं पाडा की ते पाच पिढ्या उठलेच नाही पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य करून इथं या ठिकाणी विरोधकांना धास्ती पडली आहे की मनोज जरांगे पाटलांचा हा पॅटर्न कदाचित आपल्याला खरंच घरी बसवणार का? तुम्ही पाहिलं असेल विरोधक म्हणून या ठिकाणी सध्या चर्चेत नाव येते ते भाजपचं. तुम्ही बघितलं असेल सोशल मीडियावर प्रत्येकजण म्हणते मनोज जरांगे पाटील हे शंभर टक्के भाजप विरोधी आहेत. भाजप विरोधी नाही आहेत. मनोज जरांगे पाटलांनी हे वाक्य का बोललं? कारण जे काही मुंबईमध्ये वाशी या ठिकाणी जाऊन जो गुलाल उधळला, त्याचा अपमान झाला, त्या अपमानाचा राग जर बघितलं मनोज जरांगे पाटलांनी त्या वाक्यात बोलून दाखवला. मग या ठिकाणी कुठल्याही एका राजकीय पक्षाच्या विरोधात बोलले का? नाही, ते सरळ सरळ सरकारच्या विरोधात बोलले. पण या ठिकाणी कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन, कोणत्याही पक्षाचं नाव घेऊन त्यांनी सरळ सरळ बेताल वक्तव्य नाही केले. त्यांनी सरळ म्हटलंय या ठिकाणी सगळे सोयऱ्याच्या विरोधात आहेत, त्यांना अशा प्रकारचं पाडा की ते पाच वर्षे जाग्यावरून उठलेच नाही पाहिजे. म्हणून या ठिकाणी त्यांच्या विरोधाची चर्चा चालू आहे. तुम्ही बघितलं असेल मराठवाड्यातील सर्व मतदारसंघामध्ये हीच चर्चा चालू होती की मनोज जरांगे पाटलांचा पॅटर्न कदाचित या ठिकाणी विरोधकांना घरीच बसवणार का? पण या ठिकाणी रडीचा डाव चालू आहे. सरळ सरळ बोलल्या जातंय की मनोज जरांगे पाटील हे इतर जातींच्या विरोधात आहेत. हे कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करून रडीचा डाव चालू आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये. पण मनोज जरांगे पाटील इतर जातींच्या विरोधात नाहीयेत, त्यांनी कधीही कोणत्याही जाती विरोधात बोलले नाहीयेत, कधीही शब्द काढला नाही. पण मनोज जरांगे पाटलांच्या बद्दल आतापर्यंत सगळेजण तेच बोलल्या जात आहेत की या ठिकाणी त्यांनी कोणत्या तरी पक्षाची बाजू मांडतायत आणि इथं विरोधकांना विरोध करतायत. पण मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिला नाही आणि कुठल्याही पक्षाला आपली साथ दिली नाहीये. त्यांनी सरळ सांगितलंय या ठिकाणी जो मला विरोध करेल, जो मराठा समाजाला विरोध करेल त्याला शंभर टक्के पाडा, अशा प्रकारचा त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता. पण या ठिकाणी बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी दुसरा कोणता डाव टाकलाय की तो म्हणजेच विधानसभेचा. लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या रिंगणात जरी आम्ही नाही उतरलो तर कदाचित शंभर टक्के विधानसभेच्या रिंगणात आम्ही दिसणार आहेत. मग ते कशा प्रकारे जर बघितलं सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचा निर्णय जर नाही दिला तर विधानसभेचा रणशिंग फुंकारला आहे. मग या ठिकाणी जर बघितलं आठ जूनला जी विराट महासभा बोलवली आहे बीड जिल्ह्यातील नारायणगडावर, बीड जिल्ह्यातील नारायणगडावर जी विराट सभा आहे, कोट्यावधी लोकसंख्या त्या ठिकाणी येणार आहे. पण त्या अगोदरच या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला मनोज जरांगे पाटलांची भीती आहे याच्यावरून स्पष्ट होते. कारण त्यांनी बघितलं मनोज जरांगे पाटलांनी सर्व मराठा समाजातील लोकांना एकत्रित करण्याचं काम केलं, पण त्यांना असं वाटतंय की या एकत्रित केलेल्या लोकांना कशा प्रकारचं फोडायचं. बघितलं असेल प्रत्येक जण एका राजकीय पक्षाचे बांधील असतात, म्हणून या ठिकाणी काही लोक त्यांच्या बाजूने असतात, पण या ठिकाणी खरे खुरे लढणारे जे स्वतःच्या लेकरांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी लढणारे बघितलं मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहेत.
कारण त्यांना शंभर टक्के माहिती आहे पन्नास टक्केची मर्यादा ओलांडलेलं आरक्षण टिकेल का नाही याची शाश्वती नाही. मनोज जरांगे पाटलांनी याच्या अगोदर सुद्धा त्यांनी सांगितलं की याच्या अगोदर दोन वेळेस भेटलं पण ते टिकलं नाही, म्हणून कुठेतरी मनोज जरांगे पाटलावर विश्वास ठेवून सर्व मराठा समाज त्यांच्या पाठीमागं आहे. पण याचीच धास्ती घेऊन विधानसभेमध्ये नेमकं काय होणार, विधानसभेमध्ये आपण खरंच घरी बसणार का, मनोज जरांगे पाटलांनी जर विधानसभेत उमेदवार दिले तर आपलं काय होणार, असं प्रत्येक राजकीय पक्षाला पडलेला प्रश्न आहे. म्हणून या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी विधानसभेचा जो काही महत्त्वाचा झटका दाखवला त्याच्यावर शंभर टक्के विरोधकांना फटका बसल्याशिवाय राहणार नाही. मग इथं बघितलं मनोज जरांगे पाटलांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं वेगळं वळण लावून दिल्यानंतर तुम्हाला काही जणांना प्रश्न पडला असेल की मनोज जरांगे पाटलांनी विधानसभा का लढवावी. मग विधानसभा लढवण्यासाठी त्यांनी शंभर टक्के एक उत्तर दिलंय, ते म्हणजे कोणतं की जर कदाचित या ठिकाणी गोरगरीब जनतेचा प्रश्न सोडवणारे जर व्यक्ती सत्तेमध्ये बसवले आणि ते सोडणारे सोडवत म्हणजे ते प्रश्न सोडवत नसतील तर मग त्यांचा उपयोग काय. मग ते प्रश्न सोडवणारे किंवा ते आरक्षण देणारे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करणारे सत्तेत बसवावे लागतील, जेणेकरून यांचा प्रश्न सुटेल. म्हणून त्यांनी विधानसभेमध्ये पदार्पण करण्याचा निर्णय घेतला आणि हा महत्त्वाचा झटका शंभर टक्के विरोधकांना फटका बसवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलावर आरोप प्रत्यारोप करून समाजाला कशा प्रकारची फूट पाडायची जेणेकरून विधानसभेच्या रणसंग्रामामध्ये हे उतरले नाही पाहिजे, म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यांच्या विरोधात रडीचा डाव रचला जातोय. मनोज जरांगे पाटील शंभर टक्के सांगतायत इतर जातींच्या विरोधात आहेत, हे कदाचित होऊ शकत नाही आणि हे चुकीचं आहे. त्यांनी कधीच इतर जातींचा विरोध नाही केला, सर्व जातींना एकत्रित धरण्याचं काम केलंय. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात सध्या बघितलं असेल खूप काटकारस्थान रचण्याचा कार्यक्रम चालू आहे, जेणेकरून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांनी उमेदवार देऊ नये आणि विरोधकांना फटका बसू नये म्हणून त्यांच्या विरोधात षडयंत्र रचल्या जाऊ शकते. म्हणून प्रत्येकाने जागृत राहणं गरजेचं आहे, जेणेकरून खरेखुरा जो व्यक्ती महत्त्वाचे प्रश्न घेऊन लढत आहे त्या प्रश्न घेऊन लढणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे असे कारस्थान करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न सगळीकडूनच चालू होऊ शकतो. म्हणून विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर कसं मनोज जरांगे पाटलांना बाजूला करायचं असा सुद्धा कार्यक्रम विरोधकांचा चालू आहे. म्हणून लोकांनी एक लक्षात घेणं गरजेचं आहे, निवडणुकीच्या काळामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सोडवणारा व्यक्ती कोण, जो महत्त्वाचा विकासाचे मुद्दे करतो, जो महत्त्वाचे रोजगाराचे प्रश्न सोडवतो त्यांना तुम्ही मत द्या. या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी कोणत्या पक्षाला मतदान करा असं सांगितलं नाही, त्यांनी शंभर टक्के सांगितलंय जो महत्त्वाचा मुद्दा घेऊन आपल्या बाजूने लढतोय, महत्त्वाचे गोरगरीब लेकरांचे प्रश्न सोडवते त्यांना मत द्या. त्यांनी कुठल्याही पक्षाला विरोध केला नाही, कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिला नाही, तरी सुद्धा त्यांच्या विरोधात रडीचा डाव चालू आहे. लोकांनी ते ओळखायला पाहिजे, कारण इमोशनल होऊन आतापर्यंत आपली बर्बादी झाली आहे. कारण या ठिकाणी एखादा उमेदवार इमोशनली डोळ्यातून पाणी काढतो आणि आपण कुठंतरी भुरळ पडतो आणि त्याच्या पाठीमागे जातो. म्हणून या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा उमेदवार असो, त्यांनी डोळ्यातून पाणी काढलं तर आपण लक्षात घ्यायला पाहिजे की आतापर्यंत आपल्या प्रश्नासाठी कोणी डोळ्यातून पाणी काढलं का? नाही. आता फक्त स्वतःचा विजय होण्यासाठी डोळ्यातून पाणी काढलं जातंय. मग स्वतःच्या विजयासाठी तुम्ही डोळ्यातून पाणी काढता आणि इतर लोकांच्या प्रश्नासाठी कधी डोळ्यातून पाणी नाही काढलं, मग अशा प्रकारचा प्रश्न लोकांच्या मनात का येत नाही? कारण आपल्या Maharashtra मध्ये बघितलं असेल प्रत्येक जण इमोशनल ड्रामा करून लोकांचं मत आपल्या बाजूने कसं घ्यायचं अशा प्रकारचा प्रयत्न प्रत्येक निवडणुकीमध्ये होतो. पण मनोज जरांगे पाटलांना इथं बघितलं सगळ्यात महत्त्वाचं टार्गेट सध्या केलं जात आहे. पण मनोज जरांगे पाटलांच्या मागचा जो काही सहकार्याचा पाठिंबाचा मराठा समाज दिसतोय ते दिसून कुठंतरी विरोधकांना धास्ती भरली आहे की या ठिकाणी विधानसभेच्या निवडणूक शंभर टक्के काहीतरी कायापलाट होणार जर आम्ही अशा प्रकारचा निर्णय नाही दिला. म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात कारस्थान रचल्या जाऊ शकतो. म्हणून लोकांनी सध्या एक कळणं गरजेचं आहे की या ठिकाणी मनोज जरांगे पाटील खरंच आपल्या बाजूने आहेत हे ज्यांना प्रत्येकाला वाटते त्यांनी प्रत्येकाने सहकार्य करणं गरज आहे. कारण महत्त्वाचा प्रश्न बघितलं त्यांनी सांगितलेल्या सगळे सोयऱ्याच्या बद्दल, कारण या ठिकाणी शिंदे समिती नेमली होती कुणबी दाखले सापडण्यासाठी, कुठंतरी त्याच्यामध्ये सुद्धा कुणबी दाखले मिळून काही जणांना त्याच्या प्रवर्गात सामील करून घेतलं नाही, त्याच्या विरोधात सुद्धा मनोज जरांगे पाटील बोलतायत. आणि दुसरी गोष्ट बघितलं, तुमच्या जी आरनुसार जर मराठा हा कुणबी, कुणबी हा मराठा असू शकतो तर मराठाला व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र का नाही? आणि त्याच्यासाठीच मनोज जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्याची मागणी लावून धरली आहे. आणि सगळे सोयरा म्हणजेच काय, ज्याच्याकडे कुणबी दाखला आहे आणि त्याचा कुठंतरी एखादा पाहुणा असेल, सगळे सोयरा असेल तर त्याला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र द्यायला पाहिजे, जेणेकरून त्याला या आरक्षणाचा फायदा होईल. म्हणून मनोज जरांगे पाटलांची ही लढाई चालू आहे. नाहीतर काही जणांना वाटेल की विधानसभेच्या निवडणुकीसाठी लढाई चालू आहे, अजिबात नाही. विधानसभेच्या निवडणुकीसाठी हा प्रयत्न चालूच नाहीये. त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे सगळे सोयऱ्याचा प्रश्न सुटला, विधानसभा संपली, विधानसभेत जाणार नाही, त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं होतं. पण काही लोकांना कळत नाही, प्रत्येक वेळेस सांगावं लागतं की या ठिकाणी आतापर्यंत इमोशनल ड्रामा करून रडीचा डाव आखून मनोज जरांगे पाटलांना बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, मनोज जरांगे पाटलांना फोडण्याचा प्रयत्न चालू आहे. पण मनोज जरांगे पाटलांना फोडण्यासाठी अजून कोणी जन्म घेतला नाही. सुरुवातीला पाहिलं त्यांना असं वाटत होतं की सत्तेच्या बाजूने मनोज जरांगे पाटील आहेत, कारण मनोज जरांगे पाटलांसोबत बघितलं एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस अध्यादेश काढला त्यावेळेस विरोधक म्हणत होते की एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहेत मनोज जरांगे पाटील, आणि आता या ठिकाणी सत्ताधारी म्हणतायत की विरोधकांकडून मनोज जरांगे पाटील आहेत. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस काय वाटेल ते बोलता, पण मनोज जरांगे पाटलांची खरी खुरी कहाणी तुम्ही कधी समजलीच नाही. म्हणून त्यांनी मनोज जरांगे पाटलांना जे काही आता मराठा समाजाने पाठिंबा दिला त्यांना खरे प्रयत्न मनोज जरांगे पाटलांचे कळाले, त्यांना माहिती आहे की हा व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर समाजाच्या हितासाठी लढतोय. म्हणून प्रत्येक विरोधकांच्या डोळ्यात मनोज जरांगे पाटलांचं चित्र खुपतंय. मनोज जरांगे पाटलांचा जो काही जल्लोष सध्या दिसतोय ते सुद्धा त्यांच्या डोळ्यात खुपणारच आहे आणि काहीतरी कार्यक्रम करण्याचा प्रयत्न चालूच असेल. म्हणून सर्व जनतेनं, सर्व लोकांनी एक लक्षात घेणं गरजेचं आहे की मनोज जरांगे पाटील फक्त मराठा समाजासाठीच लढत नाहीयेत तर इतर समाजासाठी सुद्धा कुठल्याही प्रश्नाबद्दल ते लढण्यास तयार आहेत, पण त्यांच्या मागे अशा प्रकारचे कार्यक्रम लावून बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू असू शकतो. याच्याकडे थोडासा आपण नजर ठेवून पाहिजे, जेणेकरून कोण मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करते.
ठीक आहे, जो व्यक्ती समाजासाठी लढतोय तर या ठिकाणी तो इतर समाजावर कधीच टीका टिप्पणी करणार नाही असं प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे. पण या ठिकाणी विरोधक ते इतर धर्मावर, इतर जातीवर टीका टिप्पणी करतायत असं बोलून दाखवून मनोज जरांगे पाटलांना समाजापासून वेगळं टाकण्याचा प्रयत्न करू शकतात, हे लोकांनी विसरू नये. कारण या ठिकाणी आतापर्यंत त्यांनी स्वार्थासाठी लढाई नाही तर समाजासाठी लढाई लढली आहे आणि ती लढाई त्यांची चालूच आहे. आणि येत्या आठ जूनला त्यांनी महाविराट सभा नारायणगडावर बोलवली, त्या ठिकाणी कित्येक लोक म्हणजे कोट्यावधी लोकसंख्या त्या ठिकाणी जाणार आहे. हे ऐकूनच विरोधकांना सुद्धा जास्त प्रमाणामध्ये धाकधूक वाढली आहे. ती धाकधूक ही loksabha संपल्यावर विधानसभेची आहे, म्हणून लोकांनी ही गोष्ट न विसरता आपल्या लढाईसाठी लढणारा व्यक्ती कोण आहे तो शेवटपर्यंत लक्षात ठेवावा, याच्यासाठीच हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.